पहिली प्रतिक्रिया काय विजयाची?
अरे मोबाईल दादा, मोबाईल एवढा पुढे का यार?
बोला.
नितीन, नितीन थोडा मागे.
सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते, कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती.
रक्षा खडसे लाईव्ह आल्या आहेत. लाईव्ह ट्रेंड घेत आहे.
आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते.
रक्षा खडसे बोलतात, लाईव्ह ट्रेंड चालू आहे.
त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील, आदरणीय
खडसे. रक्षा खडसे बोलता आहेत, लाईव्ह ट्रेंड दिली आहे.
शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि सगळे आमदार, सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे कार्यकर्ते, RSS परिवार, आपला बजरंग दल, त्याचप्रमाणे इथे नाथूभाऊंनी पण मदत केलेली आहे.
अरे वाय, अरे चली वाय.
सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं, कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून, नेहमी संपर्कात राहून, जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या 10 वर्षामध्ये दिली, तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय.
मोबाईल थोडा मागे थोडा. नितीन दादा, नितीन दादा मोबाईल मागे. नितीन दादा मोबाईल मागे घेतो. तुम्ही बोलू नका हो, लाईव्ह चालू आहे ना.
आणि मी एवढीच जनतेला, जे काही जनतेने मला आशीर्वाद देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेला आहे, तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या 5 वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील.
जळगाव सुमित देशमुख बोलतो, रक्षा खडसे लाईव्हला ट्रेंड दिलेली आहे. रक्षा खडसे
ताई,
ताई, किती लीड
बोलतायत.
नेमकं कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
मिळालाय तुम्हाला आतापर्यंत?
जवळपास आत्ता जो अजून 2 की 3 राऊंड बाकी आहे, आतापर्यंत काय 2.5 लाखाच्या आसपास लीड दिसतोय.
ठीक आहे, ठीक
जो आता जे आकडेवारी आम्ही घेतो आहे तर 2.5 लाखापर्यंत आतापर्यंत गेलेला आहे.
ताई, काल तुम्ही 1 ते 1.5 लाख मिळेल असं म्हटलं होतं, आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना दिसतंय.
ताई, आता कोणत्या कामांना प्राधान्य असेल आपलं?
बघा, शेवटी एक अंदाज असतो. मी कालही तुम्हाला बोलली की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो, तर 1 ते 1.5 लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केला होता, पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे, त्याचा आनंद आहे.
निखिल, निखिल अरे
तिकीट कापलं जाईल अशी खूप चर्चा होती तिकीट मिळण्याच्या पूर्वी मोठ्या.
मी तेच सांगितलं की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले, नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळालं.
शिदा आहे शिदा.
ताई, आता होमटाऊन मधून महिला सहकारी सोबत असणार आहेत, कोणते काम जास्त करून प्राधान्य असेल आपलं?
मंत्रीपद मिळू शकताय का?
आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे. निश्चित त्याचा सुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील. कारण मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलेलं आहे, ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की 50% आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी पार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच आम्हाला दोघा महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला आहे.
कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात तुम्ही आता पुढच्या काळात?
आपल्या जळगाव जिल्ह्याचा जो विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो, तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्यावेळेस आम्ही जास्त भर देणार आहे, कारण आत्ताची काळाची गरज आहे. सिंचन हे पहिलं टार्गेट राहणार आहे. आणि कामं बघा, किती विकास कामं केले तर ते न संपणारे असतात. प्राधान्य असे अनेक विषय आहे, मग महिलांचे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे, रोजगाराचे विषय आहे, असे अनेक विषय आहेत जे आम्ही येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
ताई, घरातच आपल्याला विरोधक पाहायला मिळाले, दुसऱ्या पक्षातनं आपल्याला विरोध होता.
बघा, ही निवडणूक आहे, आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे. मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली, कार्यकर्ते पाठीशी राहिले, नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे. आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतो याच्यावर फरक पडत नाही. शेवटी ही एक विचारधारेची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासून प्रयत्न केलेला आहे. एक आवड आधीपासून ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे.
ताई, ननंद भाऊजाईमध्ये भाऊजाईचं पारडं जड राहिलेलं आहे.
ताई, शेवटच्या टप्प्यात का होईना नाथाभाऊंची खंबीर साथ तुम्हाला मिळाली, काय म्हणाल?
नक्कीच बघा, ह्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अनेक नेते भारतीय जनता आणि त्याच्यातले एक नेते आदरणीय नाथाभाऊ मध्ये मदत, प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी समजून या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी प्रत्येकाने कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी कमी जास्त असं म्हणता येणार नाही, प्रत्येकाचं योगदान या सगळ्या निवडणुकीमध्ये राहिलेलं आहे.
ताई, देशात मात्र अपेक्षित यश मिळताना बघा मिळत नाही आपल्याला.
अजून पूर्ण निकाल आलेला नाहीये. मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत आपल्या समोर निकाल येईल आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस सुद्धा जास्त म्हणजे 300च्या वर आम्ही पार नक्कीच.
ताई, जर आकडेवारी पाहिली आपण, विधानसभा जी आकडेवारी पाहिली, मुक्ताईनगरमध्ये लीड चांगला आहे, रोहिणी खडसे कुठेतरी कमी पडल्या का?
राज्यातही फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका बसला दिसतोय.
मी आता सांगितलं बघा, मुक्ताईनगर विधानसभेमध्ये नाथाभाऊंनी पण काम केलंय, तिथे स्थानिक आमदार जे आहेत चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा काम केलं आहे, भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे. आज माझं होमटाऊन आहे ते, त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे, लोकांशी आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे. आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिथं म्हटल्यानंतर फरक पडतो.
विधानसभा.
सभेत हा करिश्मा कायम राहील का भाजपची?
विधानसभेला अजून 6 महिने बाकी आहे, पण विधानसभेमध्ये पण जर आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण आणू.
ताई, शेवटचा प्रश्न, मंत्रिपदाची अपेक्षा?
सध्या फक्त जनतेची सेवा करायची अपेक्षा आहे.
स्मिताताई, नाही नाही, तेव्हा काय झालं, ते घाई अर्धी. हा, दादा, दादा, ब्लॅक शर्ट त्याच्या तुम्ही मागे येऊन जा. काय होतंय, ते फ्रेम कट होते. मागे येऊन जा, नाही तर काय होतंय. एक मिनिट हा. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट.
एक मिनिट स्मिताताई.
1 2 go roll.
विद्यार्थी परिषदेची एक कार्यकर्ता आज खासदार म्हणून जनतेने निवडून दिलाय, काय म्हणाल?
वयाच्या 16व्या वर्षापासून कामाला विद्यार्थी परिषदेपासून सुरुवात केली आहे आणि आज खासदारपर्यंत पोहोचते, याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी 10 वर्षाचा काही विकास केला होता, त्या विकासाची कास धरून आम्ही या जनतेपुढे गेलो होतो. आणि खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, जे पी नड्डाजी, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजितदादा शिंदे साहेब, आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, गुलाबभाऊ, अनिलदादा, आमचे राजूमामा भोळे, आमचे किशोर आप्पा, माझे लहान बंधू मंगेशदादा, चिमन आबा, हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार, आमचे सगळे मंत्री महोदय, आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला हे मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमतः या ठिकाणी आभार मानते, धन्यवाद देते.
ताई, दोन्ही खासदार महिला आहे आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे. महिलांसाठी तुमचं काय धोरण असणार आहे?
खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा, खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षाताईंच्या माध्यमातून 3 वेळा, तिसऱ्यांदा आता त्या खासदार होत आहेत. पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं. पहिल्यांदा या लोकसभेला कुठेतरी आज तिकीट दिलं जात आहे.
महिला खासदार.
2029ची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिले गेले. मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या. आज कुठेतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण, महिलांना पुढे नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. याचा आम्हाला खरं यांच्या या ठिकाणी अभिमान पण आहे.